अभंग क्रमांक ३६. पराविया नारी माउलीसमान । मानिलिया धन काय देचे वेचे। न करिता परनिंदा द्रव्य अभिलाष। काय तुमचे यास वेचे सांगा। बसलिये ठायी म्हणता राम राम। काय होय श्रम ऐसे सांगा। संतांचे वचनी मानिता विश्वास। काय तुमचे यावे वेची सांगा। खरे बोलता कोण लागती सायास। काय वेचे यास ऐसे सांगा। तुका म्हणे देव जोडे याचकासी। आणिक ते आटी न लगे काही। अर्थ, वारकरी संप्रदायाच्या वचनाप्रमाणे परस्त्रीला मातेसमान मानल्याने कोणतेही नुकसान होत काय? परनिंदा परद्रव्य अभिलाषा न धरल्यानेही नुकसान होते काय? एका जागी बसून हरिनाम स्मरण केल्यानेही कोणत्या प्रकारचे श्रम होते ते काय सांगा? संतांच्या वचनावर विश्वास ठेवल्यानेही लाभच होतो. त्यात तुमचे नुकसान मात्र काही होते काय? सत्य बोलण्यासाठी सुद्धा काहीच कष्ट पडत नाही. तुमचे नुकसान मात्र काही होते काय? तुकाराम महाराज म्हणतात, अशा शुद्ध आचरणाने देहबुद्धी परमेश्वराशी जोडिले जाते. त्याला इतर कर्माची आवश्यकता भासत नाही. अभंग क्रमांक ३७. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणे. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगा जळ. तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. अर्थ, बीज शुद्ध असले तर येणारे फळ पण उत्तम उपजते. ज्याच्या मुखी हरिनामामृत असते त्या मधुर वाणीमुळे त्याचा देह सत्कारणी लागतो. जो देह चित्तबुद्धीने निर्मळ आहे त्याचे चित्त गंगाजलाप्रमाणे पवित्र असते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा संतांच्या दर्शनाने त्रिविध ताप नष्ट होतात आणि जीव विसावा घेतो. अभंग क्रमांक ३८. चित्त समाधान तरी विष वाटे सोने. बहु खोटा अतिशय जाणा भले सांगू काय. मनाच्या तळमळे चंदने ही अंग पोळे. तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. अर्थ, चित्त समाधानी असेल तर सोनेसुद्धा विषासमान भासते. विषयलोलुपता जीवनाला घातक ठरते. तुम्ही विचारी गृहस्थ हे सर्व काही जाणता. मनामध्ये प्रपंचाविषयीच्या भोगलालसा असेल तर शरीराचा दाह चंदनाच्या उटीनेही कमी होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंचाविषयी आसक्ती असलेल्या माणसाला कितीही मिळाले तरी तो मनुष्य असंतुष्ट राहतो.